मुलांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात तुम्हाला? मग कंटाळा येतो? तर चला मग आज आपण एक कथा ऐकूयात. कथेचे नाव आहे saraswatichihushari. Ganga नदीच्या किनारी वसलेल्या ब्रह्मगिरी गावात सोमदत्त नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. सोमदत्तची बायको अकाली मरण पावली होती. त्यांच्या मुलीचं नाव सरस्वती होतं. सुंदर आणि गुणवंत अशी ही सरस्वती. सुंदर असण्याबरोबरच सरस्वती कायम इतरांची मदत करत असे. सोमदत्तला सरस्वतीच्या भविष्याची चिंता लागून राहिली होती. त्याच्या जमिनीत पिकणाऱ्या पिकांपासून त्याचा आणि सरस्वतीचा फार मुश्किलीने उदरनिर्वाह होत असे. हळूहळू दिवस सरत होते आणि सरस्वती मोठी होत होती. तिचं सौंदर्य आणि हुशारी पाहून गावातील मुलं तिला खूप पसंत करायची. गावात एक दुष्ट सावकार चतुर्वर्माही राहत असे. तो विवाहित असूनही त्याची सरस्वतीबरोबर विवाह करण्याची इच्छा होती. त्याला माहीत होतं की सरस्वतीला लग्नासाठी विचारलं तर ती नकारच देणार तर ती नकारच देईल. म्हणून त्याने एक युक्ती योजली. चतुर्वर्माने सरस्वतीचे वडील सोमदत्तला मदत म्हणून बिनव्याजी पैसे उधार द्यायला सुरुवात केली. मग पण तो उधार दिलेले पैसे कधी परत मागत नसे. मात्र एके दिवशी जेव्हा सोमदत्तावर बरीच उधारी झाली तेव्हा चतुर त्याच्याकडून आपले सगळे पैसे मागू लागला. कोण? सावकार, चतुर सावकार वर्मा. हे ऐकून सोमदत्त हैराण झाला. तो खूप घाबरला. त्याने पैसे परत करण्यासाठी चतुरकडे काही वेळ मागितला, पण चतुर त्याचं काही एक ऐकायला तयार नव्हता. इतकंच नव्हे तर चतुरने आपले पैसे परत मिळवण्यासाठी पंचायतही बसवली. पंचायतीच्या लोकांनी दोन्ही पक्षाचं बोलणं लक्षपूर्वक ऐकलं, पण त्यांना निर्णय देणं कठीण जात होतं. त्यांना सोमदत्तची अडचण कळत होती, पण सोबत तो चतुरलाही ते चतुरलाही विरोध करू शकत नव्हते. चतुरने या संधीचा चांगलाच फायदा घेतला. तो सर्वांना म्हणाला, खाली काही काळे आणि काही पांढऱ्या रंगाचे दगड पडले आहेत. मी त्यातला एक पांढरा आणि एक काळ्या रंगाचा दगड या पिशवीत घालेन. जर सरस्वतीने या पिशवीतला पांढरा दगड उचलला तर तिच्या वडिलांचं कर्ज मी माफ करेन आणि तिने जर काळ्या रंगाचा दगड उचलला तर तिला माझ्याबरोबर लग्न करावं लागेल आणि लग्नानंतर मी तिच्या वडिलांचं सगळं कर्ज माफ करेन. हे ऐकून गावकरी हैराण झाले. सोमदत्त रागाने चतुरला काही बोलणार इतक्यात सरस्वती मध्येच बोलली, बाबा, मला वाटतं आपण चतुरचं बोलणं ऐकायला हवं. बघू तरी पुढे काय होतं ते. चतुर हसला. मग चतुर खाली वाकून पांढऱ्या आणि काळ्या रंगाचे दगड शोधू लागला. जेव्हा सगळ्यांचं लक्ष दुसरीकडे होतं तेव्हा त्याने गुपचूप दोन काळे दगड उचलून पिशवीत टाकले. सरस्वतीने चतुरची ही चालाकी बघितली, पण तिला कळत नव्हतं की त्याच्या या वागणुकीचं कसं उत्तर द्यावं. तिने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. बराच विचार केल्यानंतर तिला एक उपाय सुचला. आता तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. सरस्वतीने पिशवीतून एक दगड काढला आणि हळूच तिने जमिनीवरील दगडांमध्ये मिसळला. अरे, हे काय? माझ्या हातातून तर दगड खाली पडला, सरस्वती म्हणाली. चतुर रागाने लाल पिवळा झाला. तो खाली वाकून तो दगड शोधू लागला. गावकरीही त्याची मदत करायला पुढे आले. कोणालाच कळत नव्हतं की सरस्वतीने पाडलेला दगड कसा शोधावा. तेव्हा सरस्वती सर्वांना म्हणाली, अरे, तुम्ही सगळे काळजी का करत आहात? चतुरने पिशवीत एक पांढरा आणि एक काळ्या रंगाचा दगड ठेवला होता. मी जर का काळा दगड उचलला असेल तर पिशवीत पांढरा दगड असेल आणि मी पांढरा दगड काढला असेल तर बॅगेत काळा दगड असेल. सरस्वतीचं बोलणं ऐकून सगळे गावकरी टाळ्या वाजवू लागले. चतुर तिचं बोलणं ऐकून हैराण झाला, तर सोमदत्त मात्र फार घाबरलेले होते. सरस्वतीने लगेच चतुरच्या हातातील पिशवी घेतली आणि पंचांना दिली. पंचांनी पिशवीत हात घालून काळा दगड बाहेर काढला. असं म्हणजे सरस्वतीने जो दगड बाहेर काढला होता तो पांढऱ्या रंगाचा होता. आता चतुरच्या अटीप्रमाणे सोमदत्तचं संपूर्ण कर्ज माफ झालं आहे. पंचांनी आनंदाने निर्णय दिला. सगळे गावकरी आनंदाने नाचू लागले. सोमदत्तने सरस्वतीला प्रेमाने जवळ घेतलं. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मग हळूहळू सगळे जाऊ लागले. सरस्वतीने मागे वळून शेवटचं चतुरकडे पाहिले.
चतुर तिथे गप्प उभा होता. त्याला कळत होतं की जो इतरांचं वाईट चिंततो शेवटी त्याच्यासोबतही वाईटच घडतं. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला कथा? आवडली असेल तर सविता फावडे अकॅडमीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची छान छान सुट्टी एन्जॉय करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि त्यासोबत छान छान ॲक्टिव्हिटीज करा, अभ्यास करा. चला भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.